नमस्कार, आपण पाहत आहात Avinashi Ayurveda. आयुर्वेद शास्त्राने वर्णन केलेल्या दोन श्रेष्ठ रसायन द्रव्यापैकी आपण हरितकीबद्दल थोडक्यात माहिती यापूर्वीच्या भागात पाहिली. त्यातील दुसरं श्रेष्ठ रसायन द्रव्य म्हणजे सर्वांना परिचित असलेला आवळा हे आहे. त्या आवळ्याबद्दलची काही माहिती चर्चा आपण या आज करणार आहोत. आवळ्यापासून बनवलेला सर्वात प्रसिद्ध, केवळ भारतातच नव्हे तर जगातही त्याची ओळख आहे, तो कल्प म्हणजे च्यवनप्राश. च्यवनप्राशामध्ये प्रमुख घटक आवळा आहे आणि आपण पाहिलं आहे की आवळा हा श्रेष्ठ रसायनापैकी एक आहे. रसायन हा शब्द आयुर्वेदाचा एक पारिभाषिक शब्द आहे. त्याचा सामान्य अर्थ असा की जो शरीरातील सर्व घटकांना पोषक असतो आणि सर्व व्याधींचा नाश करणारा असतो. च्यवनप्राश हा बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. अर्थात तो चांगल्या पद्धतीने बनवलेला असावा. प्रामुख्याने एक गोष्ट आवळ्याचा उपयोग करताना आपण लक्षात घेतली पाहिजे, ती अत्यंत सोपी आहे. ज्या आजारासाठी आपल्याला आवळा वापरायचा असेल ते आजार उष्ण कारणांनी होणार असतील किंवा उष्ण कारणांनी वाढणार असतील तर आवळा हे द्रव्य त्या सर्व आजारासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आपण यापूर्वी हिरड्याच्या बाबतीत पाहिलं आहे की शीतगुणाने आजार वाढणार असतील किंवा होणार असतील तर हिरडा त्यावेळी सर्वश्रेष्ठ असं काम करतो. याचा एक मनामध्ये विचार करून जर ठेवला तर आपण आवळा पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये वापर करू शकतो. जर हे लक्षात येत नसेल की शीतगुणाने आजार होतो किंवा उष्णगुणाने व्याधी वाढतो तर हिरडा आणि आवळा दोघांचा एकत्रित उपयोग करणं सोपं आहे किंवा त्याऐवजी सोपी गोष्ट म्हणजे त्रिफळा चूर्णाचा उपयोग करणं हा साधा आणि सोपा अधिक चांगला ठरू शकतो. सर्वांना बाजारात उपलब्ध असलेल्या आवळ्याचा एक पदार्थ म्हणजे ज्याला आपण मोरावळा असं म्हणतो. हा मोरावळा घरीसुद्धा करता येतो आणि तो टिकाऊ पण असतो. त्याचा उपयोग आपण लहान मुलांपासून अगदी वृद्धापर्यंत कुणालाही आवळा द्यायचा असेल तर तो मोरावळ्याच्या रूपाने आपल्याला देता येणं शक्य आहे. आवळा कॅन्डी म्हणून सहजपणे उपलब्ध असलेला आवळ्याचा हा एक प्रकार आहे. तो लहान मुलांपासून कुणालाही आवडीचा असू शकतो. त्याचा उपयोग करणं म्हणजे आवळ्याच्या गुणधर्माचा उपयोग करणं असा होतो.
आवळा चूर्ण ही बाजारात उपलब्ध आहे, त्याचाही आपण उपयोग करू शकतो. तथापि आपण आवळा चूर्ण हे घरीही बनवू शकतो. बाजारामध्ये आवळकंठी म्हणून वाळलेला आवळा मिळतो, तो आणून त्याचं चूर्ण तयार करावं, ते गाळून घ्यावं आणि मग ते उपयोगात आणावं. या आवळा आणि हिरड्याच्या चूर्णाबरोबर बेहड्याचे चूर्ण त्यात टाकलेस तर आपण त्रिफळा चूर्ण तयार होतो, हे आपण यापूर्वीच्या भागात पाहिलेलं आहे. आयुर्वेदाच्या आद्यग्रंथामध्ये जे व्याधी हिरड्याने बरे होतात तेच व्याधी आवळ्यानेही बरे होतात असं स्पष्ट केलं आहे. म्हणजेच थोडक्यात सर्व त्वचाविकार, पांडू, उदावर्त, मूळव्याध, संग्रहिणी, विषमज्वर, शिरोरोग, अतिसार, अरोचक, कास, श्वास, प्रमेह, कामला, कृमी इत्यादी विकार आवळ्याने बरे होऊ शकतात. एकूण रस सहा आहेत, त्यापैकी आवळ्यामध्येही पाच रस आहेत. त्यामुळे शरीराला तो अत्यंत उपकारक आहे आणि तो सहज उपलब्ध असल्याने आणि अधिक गुणवान असल्याने आपण त्याचा उपयोग नित्यनेमाने करू शकतो. त्यापासून कुठलाही अपाय होणार नाही. जो होईल तो फक्त फायदाच होईल. आपल्याला हे ठाऊक आहे की पृथ्वीची निर्मिती ही सूर्यापासून झाली आणि ही उष्ण पृथ्वी हळूहळू थंड होत गेली आणि आज मात्र पृथ्वीची उष्णता किंवा तापमान वाढत चालले आहे. त्याला ग्लोबल वॉर्मिंग असं म्हणतात. आणि ही जी प्रक्रिया आहे जी उष्णगुणापासून सुरू झाली, शीतगुणापर्यंत थांबली आणि आता परत उष्णगुणाकडे चालली, हा पृथ्वीच्या ऱ्हासाच्या सुरुवातीचा भाग आहे. त्यामुळे आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेला पहिल्यांदा हिरडा द्रव्याचा विचार मांडला. उष्णगुणाच्या संबंधाने विचार केला तर पृथ्वी थंड होत चालली होती आणि आता तिच्या ऱ्हासामध्ये जर उष्णगुण वाढणार असेल तर एक गोष्ट निश्चित आहे, याच्या पुढच्या काळामध्ये हरितकीपेक्षा अधिक मात्रेमध्ये आवळ्याची गरज भासणार आहे आणि हा निसर्गाचा नियम आहे. यातून हेच निश्चित होतं, याच्या पुढच्या काळामध्ये आम्हाला आवळ्याचा उपयोग करणं हे अधिक उपयुक्त ठरणार आहे. त्यासाठी आवळ्याचं उत्पन्न वाढणंही आवश्यक आहे, भावी पिढ्यांच्या उपयोगाचं आहे. त्यासाठी आवळ्याची झाडं लावणं हे सर्वार्थाने फायद्याचं आहे. सर्वांनी आवळ्याचे झाड लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर भावी आयुष्यामध्ये आपल्या पिढ्यांना आवळ्याचा उपयोग अधिक सहजपणे करता येणं शक्य आहे.
आवळा हा केसांना अत्यंत उपयोगाचा आहे, हा अनेकांच्या अनुभवाने सिद्ध झालेला आहे आणि म्हणूनच बाजारामध्ये आवळ्यापासून बनवलेलं आवळा तेल हे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग केला जातो. पण आवळ्याच्या सेवनाने केश द्रव्यांना उपयोग होतो, कारण आपण यापूर्वी हे पाहिलं आहे की केसांच्या मुळाशी जर उष्णता गेली तर केस पिकतात किंवा गळतात आणि शीत असल्यामुळे आवळा तेथील उष्णता कमी करून केसांना अतिशय उपयुक्त असा ठरतो. म्हणून आवळा हा केश म्हणजे केसांना हितकारक आहे म्हणून लोक वापरतात किंवा उपयोगात आणतात. भाजी करताना बराच वेळा थोडासा आंबट रसाचा उपयोग म्हणून मधून मधून आपण आमसूल किंवा चिंच टाकतो. सध्या त्याच्याऐवजी मोठ्या प्रमाणात टॅमॅटो टाकला जातो. या टॅमॅटोबद्दल आपण कधीतरी चर्चा करूच, पण त्याच्याऐवजी वाळलेल्या आवळ्याच्या एक दोन फोडी टाकल्यात तर त्याचा अधिक चांगला उपयोग निश्चितपणे होऊ शकेल. आपल्याला आम्लरसाची जेव्हा आवश्यकता वाटत असेल त्यावेळी आवळ्याच्या वाळलेल्या फोडी भाजीमध्ये टाकाव्यात. त्यापासून आंबट रसाचीही सोय होईल आणि आवळ्यासारखे द्रव्य आपल्याला अल्पमात्रेत का होईना सहजपणे आहारातून घेता येईल. आवळा सेवनाचा एक विधी आयुर्वेद शास्त्रामध्ये वर्णन केलेला आहे. तो रसायन चिकित्सा करण्यासाठी म्हणून सांगितलेला आहे. तरी तो अवघड असला तरी या ठिकाणी मुद्दाम सांगतोय. त्यातून आवळ्याचं महत्त्व किती आहे हे लक्षात यावं ही त्यामागची भूमिका. असं म्हटलं आहे की आवळ्याच्या वनामध्ये राहावं म्हणजे झाडावरच राहावं, आवळ्याचं सेवन करावं म्हणजे आवळा खावा, आवळा प्यावा, आवळ्यांचा श्वास घ्यावा असं वर्णन आहे. यावरून आवळा हा किती महत्त्वाचा आणि किती उपयुक्त असू शकतो हे आपल्या लक्षात येईल. याचा आपण मनोमन विचार करून यापुढील आयुष्यामध्ये आवळ्याचा अधिक मात्रेमध्ये उपयोग करावा. तो सहजपणे कसा करता येईल, सर्व कुटुंबियांसाठी कसा करता येईल याकडे लक्ष द्यावं आणि आपल्या आरोग्याचं रक्षण करावं. आवळ्याच्या पर्याय नावामध्ये आवळ्याला आमलकी, धात्री, पथ्या, अमृता असे शब्द आलेले आहेत. त्यातही त्याची महत्ता किती मोठी आहे हेच आपल्या लक्षात येतं. आवळाचं फळ आवळ्याच्या झाडावर बाल्यावस्थेपासून परिपक्व होईपर्यंत जवळजवळ नऊ महिने असतं. म्हणजे त्यावर अनेक ऋतूंचे परिणाम होतात, म्हणून ते सर्वदा आणि नित्य उपयोगाचे ठरत असावे.
भारतीय तत्त्वज्ञानाच्या मध्ये असं म्हटलं आहे की माता लक्ष्मी कोठे कोठे निवास करते, तर त्यातील एक स्थान आवळा आहे. आपल्या शरीरातही आवळ्याला स्थान प्राप्त करून दिल्यास लक्ष्मी माताही आपल्यावर प्रसन्न होईल असं वाटतं. आरोग्य आणि लक्ष्मी माता आपल्याला प्राप्त व्हावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.